नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित dharmaveer दोनचं नुकताच संगीत अनावरण सोहळा पार पडलेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत या चित्रपटाचे कर्ते धर्ते mangesh desai सर. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार नमस्कार. मी फर्स्ट क्लास. आता तयारी चालू आहे नऊ ऑगस्टची.
खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियामध्ये पुन्हा एकदा.
Thank you.
सर, आता संगीत अनावरण सोहळा पार पडला, इतकं छान गाणं आहे आणि निर्माता म्हणून आता ह्या भाग दोनची जबाबदारी पण तुमच्यावर आता वाढली असेल ना?
नाही नाही वाढली तर आहे, पण कसं आहे, आपली जेव्हा जबाबदारी वाढते तेव्हा कोणीतरी आपल्या सोबत येतं. तसं झी स्टुडिओज माझ्यासोबत आहे, त्यामुळे ती जबाबदारी वाटल्या गेली आहे. पण वाटल्या जरी गेली असली तरी जबाबदारी वाढलेली आहे, कारण dharmaveer भाग एक हा प्रेक्षकांनी खूप उचलून धरला होता. त्यानिमित्ताने धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जीवनचरित्र संपूर्ण जगात गेलं होतं. आता dharmaveer भाग दोन या निमित्ताने पुन्हा एकदा धर्मवीर आनंद दिघे साहेब जगासमोर येणार आहेत. मला बरेच जण असं विचारतात की यात दिसणार काय, तर यात परत धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्याच गोष्टी दिसणार आहेत ज्या राहून गेल्या होत्या. कारण साहेबांवरचा एक सिनेमा किंवा दोन सिनेमा मधनं साहेब दिसणार नाहीत, तर साहेबांचं जीवनचरित्र एवढं आहे, म्हणजे माझ्याकडे स्वतःकडे बहात्तर तासांचं रेकॉर्डिंग आहे, म्हणजे किती किस्से असतील ते, किती गोष्टी असतील ते, पण त्यातल्या महत्त्वपूर्ण गोष्टी, समाजापुढे ज्या गोष्टी येणं गरजेचं आहे त्या गोष्टी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि dharmaveer मुक्काम पोस्ट आणि भाग दोन मधनं याच मांडलेल्या आहेत आम्ही.
क्या बात आहे सर. सिनेमाविषयी तर आपलं भेट पुन्हा होईल तेव्हा बोलणं होईलच, पण ना मला त्याआधी विचारायला आवडेल की एखादा चित्रपट ज्या वेळेला आपण निर्मित करतो, ज्या वेळेला त्याची मांडणी आपल्या डोळ्यासमोर घडते, त्यावेळेला ते तो प- एकदाच प्रेक्षकांसमोर येण्यासाठी आपण जी एक ती वाट बघतो ना, ती आपली एक तळमळ असते की कधी एकदा येतो.
हो.
ही वाट बघण्याची सगळी प्रोसेस कशी होती?
नाही नाही, ही फार हे होती, कारण काय याचं चित्रपटाचं चित्रीकरण माझ्या माहितीप्रमाणे मी डिसेंबरला सुरू केलं आहे आणि डिसेंबरला सुरू केल्यानंतर मध्ये काही अशा गोष्टी घडल्या की त्याच्यामुळे आम्हाला ते थांबावं लागलं. मी म्हणतो ना, धर्मवीर आनंद दिघे साहेब आहेत ना, हे कुठल्या ना कुठल्या रूपाने येतात आणि मला मदत करतात. काही कारणांमुळे ते थांबलं होतं. थांबलं म्हणजे आम्हाला कळत नव्हतं एक्झॅक्ट त्याची रूपरेषा कशी असावी, कारण आम्ही दाखवतोय, आम्हाला दाखवायचं धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं पुढचं जीवनचरित्र, राहिलेल्या गोष्टी, आणि त्या राहून जाऊ नयेत म्हणून खूप त्याच्यावर आर एन डी चालला होता आणि त्यात काही दिवस काम थांबलं. पण मी खूप मनापासून साथ घातली दिघे साहेबांना की म्हटलं हे परत एकदा मी शिवधनुष्य उचललेलं आहे आणि याची प्रत्यंचा ओढून बाण सोडणं तुमच्याच हातात आहे. आणि बहुतेक मला असं वाटतं की दिघे साहेबांनी पुन्हा एकदा ऐकलं आणि हे सुरू झालं सगळी गाडी. आता पोस्ट प्रोडक्शन संपलेलं आहे जवळजवळ, थोडंफार काहीतरी राहिलेलं आहे, उन्नीस वीस गोष्टी, पण नऊ ऑगस्टला हा प्रेक्षकांच्या भेटीला आता सिनेमा येतोय.
क्या बात. आणि अखेर आता आमचं वाट बघणं प्रेक्षकांचं सुद्धा संपणार आहे, कारण आता लवकरच चित्रपट भेटीला येतोय. फार मस्त वाटलं मला आणि अजून आपल्या बरेच टप्पे पार पडायचे बाकी आहेत, त्याच्यामुळे अनेक गोष्टी मी तुम्हाला आत्ता विचारू नाही शकत आणि त्या तुम्हाला कदाचित सांगता येणार नाही.
हो, ठेवूया आपण ट्रेलर लॉन्चसाठी ठेवूया.
नक्कीच. पण आत्ता जे आपण गाणं पाहिलं, इतकं सुंदर गाणं आहे आणि इतकी छान ती कन्सेप्ट आहे, मला आवडली. ते गाणं बघितल्यानंतर तुम्ही शाळेच्या आठवणीत न- निश्चित रमला असाल. काय दिवस होते तुमचे शाळेचे?
म्हणजे गा गणित हा विषयामधला मी ढ विद्यार्थी, म्हणजे गणित म्हणलं की खरंच मला भीती वाटायची. आणि मला आता असं वाटतं की तेव्हा जर समजा मला सराव परीक्षामध्ये सहभाग घेता आला असता तर कदाचित ही भीती माझी गेली असती. पण ठीक आहे, म्हणजे आज मला नाही तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांमुळे एवढ्या मुलांना त्याचा फायदा झाला, ही काय कमी गोष्ट नाही आहे. पण खूप छान गाणं आहे, मस्त गाणं आहे. तिची परफॉर्मन्स त्या मुलांनी केला आहे, ते सगळे शाळेतले विद्यार्थी आहेत. त्यांनी याच्या आधी कधीही सिनेमाचं शूटिंग केलं नव्हतं, कधी त्यांनी डान्स केला नव्हता, काहीच नाही. आणि त्या दिवशी त्यांना आमचे उमेश जाधव कोरिओग्राफर जे सांगायचे की ते करायचे आणि उत्तम प्रकारे हे गाणं नृत्य त्यांनी दिग्दर्शित केलेलं आहे आणि ते छान झालेलं आहे.
खरंच छान झालं, खूप छान वाटलं बघताना. आणि आता हिंदीमध्ये सुद्धा हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे, त्याच्यामुळे अनेक छान छान प्रेक्षक वर्ग, व मराठी भाषिक नाही तर अनेक बहुभाषिक प्रेक्षक वर्ग लाभणार आहे.
हो,
त्यामुळे हा चित्रपट उचलून धरला जाणार याच्यात काही शंकाच नाही आहे. या चित्रपटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा पुन्हा आपली भेट होईल, त्यानिमित्ताने आपल्या गप्पा होतीलच.
yes yes thank you very much. नऊ ऑगस्टला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय. तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, ते असतातच पण पुन्हा असू द्या. धन्यवाद.
धन्यवाद. Thank Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.